नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. आज कार्तिक शुद्ध द्वादशी. काव्यरसरंजनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चातुर्मासानिमित्त विविध अभंगांचा खोलवर दडलेला अर्थ आपण समजून घेत आहोत. या विषयांतर्गत आज संतश्रेष्ठ शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल या अभंगाचा सखोल अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नाथ महाराज या अभंगाद्वारे असं स्पष्ट करतात की शरीर हीच पंढरी आहे आणि आत्मा हा विठ्ठल आहे, जो या शरीरातच राहतो. भाव आणि भक्ती हे भीमा नदीचे पाणी आहेत, तर दया, क्षमा, शांती हे वाळवंटाप्रमाणे आहेत. ज्ञान, ध्यान, पूजा आणि विवेक हे आनंद निर्माण करतात, तर दहा इंद्रिय एकत्र येऊन गोपाळकाल्याला जन्म देतात. शरीर म्हणजे पंढरीसारखे पवित्र तीर्थस्थान. भावभक्ती या भीमा नदीच्या प्रवाहासारख्या प्रवाही आहेत, ज्यामुळे हे शरीर पांडुरंगाचं पवित्र निवासस्थान बनलंय. खरं तर शरीर हे रक्त, मांस, पेशी यांचा अंतर्भाव असणारं अशुद्धीचं भांडारच अशा म्हणजे असं वर्णन केलेलं आहे रामदास स्वामींनी. आणि अशा या शरीराचं जे वर्णन त्यांनी केलेलं आहे, तर त्या शरीराला आपण पांडुरंगाचं निवासस्थान म्हणून समजून घेतलं तर त्याचं पावित्र्य लक्षात येईल. परमेश्वराने आपल्याला मनुष्य देह दिला, त्यात विचार करू शकणारे मन आणि ते प्रत्यक्ष कृतीत आणू शकणारे तनही दिले. त्याची योग्य ती सांगड घालता आली पाहिजे. जर देहाला देवाचं मंदिर बनवता आलं तर त्यात असलेल्या आत्म्याला परमेश्वराचीच जागा आहे हे समजणं कठीण नाही. हीच सुंदर कल्पना एकनाथ महाराज या अभंगातून फुलवत नेतात. ही प्रत्यक्षातली वस्तुस्थिती आहे हे आपल्याला समजून सांगतात. त्यासाठी वेगवेगळे दाखले ते देतात. मग शरीर हे पांडुरंगाचे पवित्र स्थान कसे, हे जसजसं आपल्याला उलगडत जातं तसतसं हा मानवदेह आपल्याला प्राप्त झालाय याचं अप्रूप वाटायला लागतं. मोक्षापर्यंत पोहोचण्यासाठीचे ते माध्यम आहे.
शरीर तर काय इतर प्राण्यात म्हणजे त्यांनासुद्धा लाभलेलं आहेच की, म्हणजे जो जन्माला आला त्याला देहधर्म आहेतच, पण या देहाचा ईश्वरापर्यंत जाण्यासाठी माध्यम म्हणून उपयोग करता येतो ही बुद्धीची देणगी फक्त मानवाला मिळाली आहे. तो त्या संधीचा फायदा घेऊ शकतो, नाहीतर फक्त उपभोगाकरता जन्म आहे, इथवरच त्याची गाडी थांबते. संत एकनाथ महाराज त्यासाठीच आपल्याला हे समजून सांगतायत. या अभंगाद्वारे ते त्यांनी स्वतः आधी अनुभवलेलं आहे, मग इतरांना सांगितलंय. त्यासाठी भावभक्तिपूर्ण अंतःकरण असलेल्या भक्तांच्या भक्तीलाच जणू आवाहन केलंय त्यांनी की तुमचा देह म्हणजे मंदिर आणि तुमचा आत्मा म्हणजे देव. मग कोणताही मनुष्य प्राणी हा चालते बोलते मंदिरच झाला ना. प्रत्येक माणसाच्या मनात तीर्थक्षेत्राचं मांगल्य, पावित्र्य आढळ असतं, म्हणून त्याचं महत्त्वही विशेषच असतं. संतांना ते मंदिर ज्या तीर्थक्षेत्रात आहे ते सगळे क्षेत्र म्हणजे ते संपूर्ण गावच देवाचं निवासस्थान वाटतं. म्हणून या अभंगात काया म्हणजे मंदिर आहे या विचारापाशी न थांबता एकनाथ महाराज त्याची व्याप्ती वाढवत शरीराला पंढरपूर असंच म्हणतात. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. जसं पंढरपूरचं महत्त्व तिथल्या विठ्ठलामुळे आहे, तसं शरीराचं महत्त्व त्यातल्या आत्म्यामुळे आहे. तोच चैतन्य देणारा आहे. जेव्हा ही चेतना शरीरापासून विलग होते, निघून जाते, तेव्हा तो देह पार्थिव म्हणजे कलेवर म्हणून ओळखला जातो. शरीर जर पंढरपूर आहे तर आत्मा विठ्ठल असलाच पाहिजे. शरीराचे सर्व व्यवहार त्यातील पांडुरंगाचा आनंदमय खेळ आहे. ज्याला हा आनंद शोधता आला, सापडला, त्याला जीवनाचे प्रयोजन समजले, उलगडले. पंढरपूरला भीमा नदी वाहते. शरीररूपी पंढरपुरातही भीमा नदी आहे. माणसाच्या मनातला भाव आणि भक्ती म्हणजे भीमा नदी. ही कधी ओसंडून वाहते, कधी तिचं पाणी कमी झालेलंही दिसतं. तसा मनातला भक्तिभावही कधी ओसंडून वाहतो तर कधी त्याला ओहोटीही लागते. ही भावभक्तिरूपी भीमा चंद्रासारखं वळण घेऊन पुढे जाताना दिसते आणि ही चंद्रभागा आत्मारूपी विठ्ठलाभोवती वळण घेताना नाथांना दिसते. आपले सर्व संत तत्ववेत्ते होतेच, आत्मसाक्षात्कारी होते आणि मानवी मनाचा त्यांचा सखोल अभ्यासही होता. म्हणून ज्यांच्या मनातील भक्तिभावना आटल्यासारख्या दिसतात त्यांना प्रवाहित करण्यासाठी ज्या कधीही भंग पावणार नाहीत अशा अभंग भावनांची ते अभिव्यक्ती करतात. मग ते अभंग अंतःकरणाचा ठाव घेतात आणि तो भक्तीचा भाव या हृदयीचे त्या हृदयी पोहोचतो आणि तो उचंबळून येतो. नदीचं पात्र उघडं पडणं ही अगदी नैसर्गिक गोष्ट आहे. नदी नेहमीच दुथडी भरून वाहत नसते, तसंच मानवी मनाचंही आहे. हे मूलतः मनोवैज्ञानिक असलेले आपले संतही जाणून होते. म्हणून त्यांनी मानवी भावभावनांची सांगड मंदिर, वाळवंट, नदी या सगळ्यांशी घालून आपल्याही मनात कायम भक्तिभाव उचंबळून येणार नाही, पण अशा वेळी ही ओहोटी कशा प्रकारे समजून घ्यायची हेही सुलभ करून सांगितलं. कारण भक्ताच्या मनातली भक्ती कधी क्षीण झालीसे वाटले तरी आतमध्ये पांडुरंग नांदतो आहे हे ते कसे स्पष्ट करतात पाहू. याची सांगड ते भक्ताच्या वागणुकीत दिसून येते असं म्हणताना आपल्याला दिसतात पहा. कारण आतमध्ये पांडुरंगाचे अस्तित्व आहे म्हणूनच त्याच्या वागण्यात दया, क्षमा, शांती दिसून येते. भगवंतांनी भगवद्गीतेत यांना दैवी संपत्तीचं गुण असं म्हटलेलं आहे. असे अनेक गुण त्यांनी सांगितलेत. असुरी गुणांना आपण षड्रिपू म्हणून ओळखतो. हे सहा रिपू म्हणजे शत्रू दैवी गुणांना झाकोळून टाकू शकतात. सत्व रज तमामधील रज तमो गुण मनाला मोहात पाडू शकतात, पण जो भक्तिमार्गाला लागलेला आहे त्याच्या मनातील सात्विकता जागी असते, कायम जागी असते. त्याच्याभोवती त्याच्यासारखेच भक्त भाविक एकत्र येतात, जमा होतात. चंद्रभागेचे वाळवंटही भक्तजनांनी फुलून जाते. वाळवंटातील वाळूच्या चटक्यांची त्यांना तमा नाही वाटत, त्यावर त्यांचे पाय स्थिर राहूच शकत नाहीत. मग ते विठ्ठलाच्या नामी रंगून जात, नाचत गात राहतात.
संसारातील व्यापतापाचे चटके सहन करत असलेला वारकरी ते विसरून वाळवंटात नाचतो आणि कळसाच्या दर्शनावरही समाधान मानतो. कारण पांडुरंग फक्त मंदिरात नाही, तर तो पंढरपुरी सर्वत्र आहे. माझ्या देहाच्या पंढरीतही त्याचा वास आहे हे त्या वारकऱ्यांनी अगदी परिपूर्ण रीतीने जाणलेलं असतं. असे अनेक वैष्णवजन गोळा होतात. म्हणजे तिथे जमा झालेल्या वैष्णवांच्या मेळ्यात पांडुरंग असतोच. दया, क्षमा, शांती याला नाथ महाराजांची वाळवंट का म्हटलंय? कारण ज्या मनात या भावना उमलून येतात त्या मनाला आधीच्या म्हणजे दया क्षमा करण्यासारख्या बोचणाऱ्या चटके देणाऱ्या गोष्टींना सामोरं जावं लागलेलं असतं आणि त्यानंतरच शांतीचा अनुभव मिळालेला असतो. स्वतः नाथांनीच नाही का गाढवाला गंगाजल पाजलं, त्यासाठी जननिंदा सोसली, पण आपल्या सर्वांच्या मनात एकच ईश्वर आहे हे या शांती ब्रह्माने दाखवून दिले. आणि हे दाखवून देताना इतरही जनांना त्यांनी क्षमाच केली. त्यासाठी दयेचा पाझर त्यांच्या मनाला फुटला. हे त्यांचे स्वानुभवाचे बोल आहेत. म्हणजे आधी केले मग सांगितले ते. इतरत्र कुठेही नाही, माझ्या अंतरंगातच पांडुरंग नांदतोय. या झालेल्या ज्ञानाने त्याच्याकडे ध्यान लागते. बाह्य उपचारांची गरजही वाटत नाही. पूजेसाठी साग्रसंगीत तयारी असेल तर उत्तमच, पण नाही काही मिळालं तरी त्याची मानसपूजाही ऐश्वर्याने संपन्न होते. त्यासाठी नाथ महाराज किती छान उलगडून सांगतायत की ज्ञान, ध्यान, पूजा यांना विवेकाने समजून घेतलं तर बाह्य उपचारांची गरजही भासत नाही, तरी आनंद प्राप्ती होते. ती आपलीच आपल्याला अगदी आतून मिळते. जसा वेणुनादानी आनंद मिळावा. कृष्ण सख्याच्या वेणुनादाने गोप बालकांचा नाही का, म्हणजे त्यांना तसाच अनुभव आलेला होता ना, की त्या वेणुनादाने केवळ गोपबालकच नाही तर गाई वासरं, झाडाची पानं, यमुनेचे जलसुद्धा उल्लसित होत होते. त्या वेणुनादाचा आनंद या विवेक जागृतीने होतो असं नाथ महाराज इथे म्हणतायत. की हा दृष्टांत म्हणजे खरंच खूप परिपूर्ण आहे. वेणुनाद हा अनाहत नाद आहे, त्याला परमेश्वरी कृपेचा स्पर्श आहे. ज्या वेणूतून तो निर्माण होतो तिने किती मीपणा सोडला आहे. आतून पूर्णपणे पोकळ मोकळी, फक्त त्या छिद्रांमधून सूर बाहेर पडतात. तो नाद दैवी आहे, त्याचा अनुभव अशा भक्तांना येतो. यानंतर दृष्टांत येतो गोपाळकाल्याचा. सगळ्या गोपाळांच्या शिदोऱ्या एकत्र कालवल्यानंतर जो तयार होतो तो गोपाळकाला. त्यात कुणाचे मी पण उरलेले नसते. प्रत्येकाच्या शिदोरीची एक वेगळीच चव तो काला घेऊन येतो. तसा पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय असा दहाही इंद्रियांच्या स्वतंत्रपणे चालणाऱ्या वेगवेगळ्या क्रिया एका दिशेने वळल्या. विठ्ठलाची उपासना ही एकच धून, तेवढीच आठवण राहिली की त्या इंद्रियांचा जणू गोपाळकाला होऊन जातो. पण इंद्रियांना हे वळण कधी लागेल? जर मनात भावभक्ती, दया, क्षमा, शांती हे गुण वसत असतील आणि ज्ञान, ध्यान, पूजा, विवेक या कामातच मन गुंतलेले असेल तरच हे होईल. आता समारोपाच्या कडव्यात नाथ महाराज काय म्हणतात ते पाहू. देखिली पंढरी देही जनी वनी, एका जनार्दनी वारी करी. इथे शब्द सोपे वाटतायत पण अर्थ गहन आहे. आपण जेव्हा पंढरीला जाणारे वारकरी पाहतो तिथे तर ठरवून जातात ते, पण कधीकधी जनसामान्य इतर काही कामानिमित्त एखाद्या तीर्थक्षेत्री जातात, पण तरीही देवाच्या दर्शनाला रांगा लावून तासनतास उभे राहिलेलेही मंडळी दिसतात. मग अशांच्या मनातली भावना म्हणजे त्यांच्या देहात विठ्ठल आहे त्याचीच जाणीव करून देणारी ती असते. म्हणजे त्यांना देवाच्या दर्शनाला जावे ही अगदी आतून मनातून ही उर्मी असतेच असते. देह म्हणजे पंढरी, तसेच असा जनसमुदाय म्हणजेही पंढरीच. एकदा माझ्या देहात पांडुरंग आहे म्हणजे माझा देह पंढरी झाला हे उलगडले की सर्वांची शरीरं ही सुद्धा पंढरीच होतात. मग ती जशी देहात तशी जनात आणि वनातही दृगोच्चर होतात. मग एकनाथ महाराजांनी काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल हा अनुभव स्वतः घेतला. सर्व इंद्रियांचा गोपाळकाला करून देही पाहिलेली पंढरी जनी आणि वनीही अनुभवली. म्हणजे जिथे कुठे ते गेले, जनात असोत वा वनात, ते ठिकाण त्यांच्यासाठी पंढरीच होऊन गेले. मग त्या ठिकाणी जाणे ही वारीच झाली ना त्यांच्यासाठी. हे सर्व आत्मिक विकासाचे टप्पे आहेत. वरवर साधा सोपा वाटणारा हा अभंग आपल्याला आपण कुठल्याही दिशेने गेलो तरी ती पंढरीची वारी कशी या व्यापक सत्याप्रती आणून ठेवतो. त्यासाठी आपण पायरी पायरीने पुढे जाऊ शकतो, पण त्यासाठी आधी काया ही पंढरी आहे आणि तिथे नांदतो केवळ पांडुरंग हे जाणून घ्यायचं. मग वारीपर्यंत किंवा वारी करीपर्यंतचा उलगडा होईल. आता हे सर्व टप्पे एक एक कडव्यातून कसे स्पष्ट होत जातात ते पाहू. त्यासाठी या अभंगाचा अगदी मनापासून अभ्यास केला पाहिजे. जर आपल्याला हा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू आणखी एक अभंग घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.